नमस्कार शेतकरी मित्रांनो, डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अखेर अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन दिवसापासूनच अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेलं आहे, हेक्टरी किती रुपये वाटप सुरू झालेलं आहे आणि जवळपास त्या जिल्ह्यातील किती शेतकऱ्यांना वाटप सुरू झालेलं आहे आणि हे वाटप जर अद्यापही तुमच्या खात्यामध्ये जर, जर अतिवृष्टी नुकसान भरपाई जर आलेली नसेल तर कधीपर्यंत अतिवृष्टी नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये येईल, याचबरोबर तुमच्या जिल्ह्याची जर अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी आलेली नसेल तर कधीपर्यंत तुमची यादी येऊ शकते, या संपूर्ण प्रश्नाचे उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो डीएस न्यूज मराठी आपल्या हक्काच्या युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली होती अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता सर्वप्रथम नुकसान भरपाई कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे याचे सर्वप्रथम जिल्ह्याचे नाव मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम पहिला जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील जवळपास जवळपास तीन लाख शेतकरी अतिवृष्टी नुकसान भरपाईसाठी पात्र झाले होते. या शेतकऱ्यांना चारशे चोवीस कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला होता आणि याच्यापैकी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केलेली होती अशा केवायसी पूर्ण केलेल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयाने हा या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. दुसरा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाईची केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये दोन दिवसापासूनच अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई थोड्याफार प्रमाणामध्ये मंजूर केली होती. त्यामुळे त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सुद्धा केवायसी केलेली असेल तर त्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सुद्धा अतिवृष्टी नुकसान भरपाई वाटप सुरू झालेले आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे जालना आणि जालना जिल्ह्यातील सुद्धा ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपली अतिवृष्टी नुकसान भरपाईची यादी आल्यावर व्हीके नंबर घेऊन केवायसी केलेली असेल अशा केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप अखेर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर म्हणजेच औरंगाबाद आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील केवायसी केलेल्या केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप अखेर सुरू झालेलं आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याचबरोबर मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव म्हणजेच उस्मानाबाद आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी आपला व्हीके नंबर व्हीके नंबर घेऊन सीएससी केंद्राच्या मार्फत केवायसी केलेली असेल अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा महत्त्वाचा जिल्हा बीड. मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं तर तीन वेगवेगळ्या टप्प्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली मंजूर केली होती. पहिल्या टप्प्यामध्ये चोपन्न कोटी, दुसऱ्या टप्प्यामध्ये चोपन्न ते साठ कोटी पर्यंत मंजूर केले होते आणि तिसऱ्या टप्प्यामध्ये सर्वात मोठा निधी पाचशे वीस कोटी असा ती तीन टप्प्यामध्ये छत्र तीन टप्प्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती. आणि या तिन्ही टप्प्यातील ज्या शेतकऱ्यांनी आपली केवायसी पूर्ण केली होती अशा केवायसी पूर्ण केलेल्या बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई भरपाईचं वाटप सुरू झालेलं आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी परभणी जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केली होती, परंतु केवायसी निवडणुकीमुळे थांबली होती. त्यामुळे निवडणुकीच्या नंतर ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केली होती परंतु त्यांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत नुकसान भरपाई जर जमा झाली नसेल तर काल परवापासून हे अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा मंजूर होऊन वाटप सुरू झालेलं आहे. त्यामुळे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपयापर्यंत या सर्व निधीचं वितरण सध्या वाटप सुरू झालेलं आहे. दोन दिवसापासून याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि राहिलेल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये आज किंवा उद्यापर्यंत या निधीचं वितरण होईल असे एक माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर. लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी निधी मंजूर केलेला होता, परंतु केवायसी राहिली होती. त्यामुळे आता जे काही केवायसी केलेले शेतकरी लातूर जिल्ह्यातले आहेत त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान रुपयाचं वाटप सुरू झालेलं आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. आणि सगळ्या मित्रांनो आता याच्यामध्ये सगळे जे जिल्हे पाहिले या मराठवाड्यातले आठही जिल्हे, या आठही जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी केलेली आहे परंतु त्यांच्या खात्यामध्ये अद्यापर्यंत अतिवृष्टी नुकसान रुपयाचे वाटप जर झालेले नसेल तर आज, उद्या किंवा परवा या तीन दिवसामध्ये या निधीचं वितरण होईल, कारण की अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वाटप सुरूच आहे. आज पण काही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहेत, उद्या पण होतील किंवा परवा पण होतील किंवा या आठवड्यामध्ये संपूर्ण केवायसी केलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये या निधीचं वितरण पूर्ण होणार असल्याची माहिती कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो याच्या या याच्या व्यतिरिक्त आपण जर पाहिलं तर यवतमाळ असेल, अमरावती असेल, गडचिरोली असेल, याचबरोबर नाशिक असेल, चंद्रपूर असेल, वर्धा असेल किंवा राज्यातल्या इतर जिल्ह्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांनी केवायसी पूर्ण केली होती अशा केवायसी पूर्ण केलेल्या शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाईचं वितरण हे चालू झालेलं आहे. शासनाच्या माध्यमातून डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, थेट हस्तांतरण लाभाद्वारे शेतकऱ्यांच्या डायरेक्ट आधारला बँक खातं संलग्न असलेल्या खात्यामध्ये या निधीचं वितरण होत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांनी केवायसी केलेल्या शेतकरी बांधवांनी आपले बँक खातं चेक करावं, कारण की या निधीचं वितरण सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून अतिवृष्टी नुकसान भरपाई संदर्भात एक छोटंसं अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.